काँग्रेस नेते संजय महाकाळकर यांचा वाढदिवस नागपुरात उत्साहात साजरा करण्यात आला. या प्रसंगी काँग्रेस पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाकाळकर यांनी वाढदिवसाचा आनंद साजरा करत नागपूर महानगरपालिकेत काँग्रेसची सत्ता येणार असल्याचा विश्वास व्यक्त केला. त्यांनी आगामी निवडणुकीत जनतेच्या आशा आकांक्षा पूर्ण करण्याचे वचन दिले. यावेळी सामाजिक उपक्रम राबवत गरजूंना मदतीचे वाटप करण्यात आले. कार्यकर्त्यांनी महाकाळकर यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आणि पक्षासाठी अधिक मेहनत करण्याचा निर्धार व्यक्त केला.
सर्वप्रथम तर आज माझ्या वाढदिवसानिमित्त आपण सर्व लोक आपल्या सर्व चॅनलच्या वतीनं या शुभेच्छा द्यायला आले, त्याबद्दल सर्वप्रथम आपल्या सर्वांचे अभिनंदन, आभार. आजच्या या दिवशी सर्व मित्रमंडळी आणि माझा जो मतदारसंघ प्रभाग येथील सर्व काँग्रेसजन वरिष्ठ मंडळी सर्वांचेच आशीर्वाद आज इथे मिळालेले आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या काही दिवसातच महानगरपालिकेच्या निवडणुकासुद्धा होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये सुद्धा यावेळी या नागपूर शहरामध्ये निश्चितपणानं काँग्रेस पक्ष हा मजबूतीने लढेल आणि त्याचा रिझल्टसुद्धा येणाऱ्या दिवसातच आपल्या सर्वांना मिळेल आणि येणारा हा समोरचा जो कार्यकाल आहे हा निश्चितपणानं लोकांच्या सेवेकरता जावं, माझ्या हातून चांगली कामं व्हावं असं आजच्या दिवशी मी निश्चय करतो. धन्यवाद.
अलीकडेच फडणवीस साहेबांनी 4 महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार अशा पद्धतीचा संकेत दिलेला आहे. त्यामध्ये नागपूर महानगरपालिकेचा सुद्धा समावेश होतो आहे. कशी तयारी झालेली आहे?
नागपूर महानगरपालिकेमध्ये मागचा जो 10-15 वर्षाचा जो कार्यकाळ होता हा या शहरामध्ये BJPचा राहिलेला आहे आणि जनतेने त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांची सर्व कामं पाहून मला असं वाटतं की ही छोटी कामं जी व्हायला पाहिजे आहे की लोकांच्या ज्या दैनंदिन ज्या समस्या असते, साफसफाई असो, गटर लाईन असो, जे वस्तीच्या छोट्या छोट्या समस्या ह्या सर्व कामापासनं लोक त्रस्त ही कामं झालेली नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की येणाऱ्या महानगरपालिकामध्ये काँग्रेस पक्ष हे सर्व मुद्दे घेऊन ही निवडणूक लढणार आहे आणि निश्चितपणानं कुठेतरी यावेळी काँग्रेस पक्षाचा 100% विजय होईल असं मला निश्चित वाटतं.
तुम्ही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आहात. मनपामध्ये भाजपची सत्ता होती, यावेळेस काय चित्र बदलेल असं तुम्हाला वाटतं?
100% यावेळी मागचा कार्यकाल पाहता यावेळी ह्या शहराची जनता निश्चितपणानं परिवर्तन करेल आणि काँग्रेसची सत्ता येईल असं सांगायला काही हरकत नाही.
काँग्रेस आता एकजूट आहे, परंतु निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीने परफॉर्मन्स करायला हवा त्या पद्धतीने दिसत नाही. मनपामध्ये काय तुम्हाला यापेक्षा वेगळं म्हणजे चांगल्या पद्धतीचा तुमचा परफॉर्मन्स राहील का?
मी 100% राहील, कारण की मागच्या जर निवडणुका पाहता या शहरामध्ये काँग्रेस ही एकजुटच राहिलेली आहे आणि सर्व नेते मोठ्या ताकदीने लढलेले आहे. काँग्रेस पक्षाचा जो जनाधार आहे किंवा काँग्रेस पक्षाचे जे फोर्स आहे हे कुठेही या शहरामध्ये कमी झालेले नाही. हे या शहरामध्ये प्रत्येक मतदारसंघामध्ये वाढलेलेच आहे. त्याच्यामुळे या सर्व गोष्टीचा फरक येणाऱ्या निवडणुकीमध्ये पडेल.